बॉलिवूडचा भाईजान म्हणून ओळखला जाणारा सलमान खान नेहमीच आपल्या फिटनेस, ताकद आणि हटके स्टाईलसाठी चर्चेत असतो. सलमान खान हे नाव बॉलिवूड विश्वात त्याच्या स्वॅगसाठी ओळखला जातो. जेव्हा जेव्हा सेलिब्रिटींच्या फिटनेसची चर्चा होते तेव्हा सर्वात पहिले नाव बॉलिवूड विश्वातील भाईजान म्हणजे सलमान खानचे नाव घेतले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, या सुपरबिस्ट पर्सनॅलिटीमागे सलमान अनेक गंभीर आरोग्य समस्यांशी झुंज देत आहे. त्याला वेदना होत असतानाही तो एक सच्चा शोमॅन आहे, जो आपलं दुःख कधीच चेहऱ्यावर येऊ देत नाही आणि सतत स्वतःवर काम करत राहतो. मात्र अलीकडेच त्याने एका मुलाखतीत त्याच्या तब्येतीविषयी खुलासा केला आहे. सलमान खान कोणत्या आजारांशी झुंज देत आहे आणि त्याला झालेले रोग किती धोकादायक आहेत, त्यावर काय काळजी घेतली पाहिजे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. नुकताच सलमान खान नेटफ्लिक्सच्या the great Indian Kapil शोमध्ये दिसला. या दरम्यान त्याने त्याच्या आयुष्यात कोणती व्यक्ती आहे का याबद्दल खुलासा केला. तसेच आपल्या तब्येतीविषयी देखील गंभीर बाब सांगितली, ज्यामुळे त्याच्या चाहत्यांना धक्का बसला. 59 वर्षीय सलमानने खुलासा केला की तो ब्रेन ॲन्युरिझम नावाचा मेंदूचा आजार, ट्रायजेमिनल न्यूरालिज्मा नावाचा चेहऱ्याचा आजार आणि आर्टेरिओनस मालफॉर्मेशन म्हणजेच AVM नावाच्या धमनी विकाराने ग्रस्त आहे. याशिवाय त्याच्या बरगड्या देखील मोडल्या होत्या. सलमान अशा गंभीर आजारांनी ग्रस्त आहे, तरी देखील तो अजूनही काम करीत आहे. या आजारांना किरकोळ मानणे चुकीचे ठरेल. विशेषतः AVM जे मेंदूमध्ये असल्यास खूप धोकादायक ठरू शकते. पण हे आजार नेमके काय आहेत? तर नंबर 1, ब्रेन ॲन्युरिझम म्हणजेच डोक्यात लपलेला time बॉम्ब. ब्रेन ॲन्युरिझम ही एक अशी स्थिती आहे जी लवकर लक्षात येत नाही. ही अशी स्थिती आहे जिथे मेंदूतील रक्तवाहिन्या कमजोर होऊन त्या फुगतात आणि त्या फुटल्यास मोठ्या प्रमाणावर मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. ही अशी अवस्था सुरुवातीला कोणतेही लक्षण न देता उद्भवते, पण एकदा फुटल्यास ती प्राणघातक ठरू शकते, ज्याला ब्रेन हॅमरेज असं म्हणतात. आणि सलमान खानने याचा अनुभव देखील घेतला असल्याचे त्याने कबूल केले आहे. ही समस्या उच्च रक्तदाब, धूम्रपान, अनुवंशिकता किंवा डोक्याला झालेली दुखापत यामुळे होऊ शकते. तर याच्या लक्षणांमध्ये अचानक तीव्र डोकेदुखी, उलटी, दृष्टी धूसर होणे, चक्कर येणे व बेशुद्ध होणे अशी चिन्ह असतात. त्यानंतर नंबर 2, ट्रायजेमिनल न्यूराल्जिया म्हणजे चेहऱ्यावर विजेसारखा वेदना, शॉक हा एक असा आजार आहे ज्यामुळे चेहऱ्यावर खूप तीक्ष्ण आणि वार करणाऱ्या वेदना होतात. ही एक अशी दुर्मिळ पण अत्यंत वेदनादायी स्थिती आहे.
ज्या चेहऱ्याच्या ट्रायजेमिनल नावाच्या नसांमध्ये अतिशय तीव्र वेदना होतात. हे दुखणं अतिशय तीव्र असून चेहऱ्याला चाकूने टोचल्यासारखे किंवा विजेचा झटका बसल्यासारखे जाणवते. सलमान खानच्या चेहऱ्याच्या एका भागावर ही समस्या आहे आणि या वेदना इतक्या तीव्र असतात की रुटीन काम करणे देखील अशक्य होतं. वेदना सहसा चेहऱ्याच्या एका बाजूला म्हणजे गालावर, जबड्यात, ओठांवर, डोळ्यांजवळ किंवा कपाळाजवळ, तर कधीकधी दातांजवळ किंवा कानाजवळ जाणवतात. यामध्ये वेदना काही सेकंद ते 2 मिनिटांपर्यंत असते, पण त्यामुळे आपण सामान्य क्रिया जसे बोलणे, दात घासणे, वाऱ्याचा स्पर्श सुद्धा याला वेदना वाढवतो. त्यानंतर नंबर 3, आर्टेरिओनियस मालफॉर्मेशन म्हणजेच AVM. रक्तवाहिन्यांची गुंतागुंत. AVM हा एक दुर्मिळ पण गंभीर आजार आहे, ज्यामध्ये शरीराच्या रक्तवाहिन्यांची रचनाच बिघडते. ही एक अशी स्थिती आहे जिथे मेंदूतील रक्तवाहिन्या चुकीच्या प्रकारे एकमेकांना जोडल्या जातात. यात अर्टरायसेस व नर्व्ज थेट एकमेकांशी जुळतात आणि मध्ये असणाऱ्या सूक्ष्म रक्तवाहिन्या अस्तित्वातच नसतात. परिणामी जेव्हा रक्त जास्त गतीने व अनियंत्रित पद्धतीने शिरांमध्ये वाहतं तेव्हा दबाव वाढत जातो आणि मेंदूतील शिरा फाटून रक्तस्राव सुरू होतो. यात डोकेदुखी, लकवा, चक्कर आणि बोलण्यात अडचण ही लक्षणं दिसून येतात. विशेषतः जर AVM मेंदूमध्ये असेल तर त्यामुळे मेंदूतील रक्तस्राव, झटके किंवा स्ट्रोक यांसारखे घातक समस्या उद्भवू शकतात. सलमानच्या मेंदूमध्ये ही स्थिती असल्याचे सलमानने स्वतः सांगितले आहे. आता सलमान खानप्रमाणेच तुम्हालाही अशा समस्या जाणवत असतील तर आजच डॉक्टरांशी संपर्क करा. तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.